नमस्कार मित्रांनो, lakshmi niwas या मालिकेमध्ये तीन जोड्या सध्या गोव्याला फिरायला गेलेला सिक्वेन्स चालू आहे. या ट्रिपच्या दरम्यानच प्रत्येकाच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळणार आहे. जयंत आणि जान्हवीमध्ये टोकाचे वाद होतात आणि जानूला जयंतची सगळी सगळं जे सत्य आहे ते कळाल्यानंतर ना जान्हवी जयंतला सोडण्याचा निर्णय घेते आणि ती आता पाण्यात उडी मारलेली आहे. जयंत काहीच करू शकत नाही. तर आता जयंत जो आहे तो खूप हतबल झालेला आहे, कारण त्याला जान्हवी मिळत नाही आहे आणि जान्हवी मात्र जयंतकडे न येण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसरीकडे मित्रांनो, तिच्या सख्या बहिणीचंच म्हणजे भावनाचं आणि सिद्धूच्या नात्याला नवीन वळण मिळालं आहे. प्रेक्षक ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेरीस या मालिकेमध्ये आलेला आहे. सिद्धूचं भावनावर मनापासून प्रेम असते हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, पण भावना सिद्धूशी अजिबातच बोलत नसते. त्यामुळे सिद्धू जो आहे तो प्रचंड नाराज होतो आणि नंतर भावना तिच्या वडिलांकडे जाऊन बोलते तेव्हा श्रीनिवास बोलतात की तू आता तुझ्या नवऱ्याशी मोकळेपणानं बोललं पाहिजे. यानंतरनं गोव्याच्या समुद्रकिनारी सिद्धूला माझा जीव तुमच्यात अडकलाय सिद्धिराज असं भावना त्याला सांगतं. बायकोकडून प्रेमाची कबुली मिळाल्यानंतर मात्र सिद्धूचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा होतो. आता दोघेही घरी आल्यानंतरनं त्यांची पहिली दिवाळी साजरी होणार आहे. तर मित्रांनो, ही दिवाळी जी आहे, पहिली दिवाळी, ती रोमॅन्टिक दिवाळी असणार आहे त्यांची. भावना सासरच्या कुटुंबियांसमोर सिद्धूला पहिलं उटणं लावते, त्याचं औक्षण करते आणि सिद्धू आणि भावनामधील प्रेम पाहून आजीची फार चिडचिड होते. आणि जेव्हा सिद्धूला भावना लावत असते उटणं, त्याच्यानंतरनं सिद्धू म्हणतो की आता तुम्ही बसा, मी तुम्हाला उटणं लावतो. तर भावना लाजते आणि ती रूममध्ये निघून जाते. तर मित्रांनो, ओव्हरऑल आता सिद्धू आणि भावनाचं लव अँगल जे आहे ते आता दाखवण्यात येणार आहे आणि प्रेक्षक खूप दिवसापासून याची वाट पण पाहत होतात. तर मित्रांनो, या दोघांचा दिवाळीचा विशेष भाग जो जो आहे तो आपल्याला लवकरच ब पाहायला मिळणार आहे. आता सिद्धूची आजी आणि त्याची वहिनी काय डाव साधतील ते पाहूया. दुसरीकडे लक्ष्मी जयंतला फोन करून बोलते की अजून दोन दिवसानं भाऊबीज आहे, त्यामुळे तुम्ही जान्हवीला घरी घेऊन या. आणि इकडे जयंत आता अजूनही सत्य सांगितलेलं नाही आहे की जान्हवीनं जे आहे ते उडी मारली आहे पाण्यामध्ये आणि ती माझ्यासोबत नाही आहे. तर आता हे सत्य कधी बाहेर पडेल ते आपल्याला लवकरच कळेल. पण मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.